ज्यांनी ज्यांनी आपलं जीवन आमच्यासाठी वेचलं त्या सर्व महापुरुषांना आजच्या या प्रसंगी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांचं वातावरण तयार झालेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राखीव जागेमधून उमेदवारी करत आहे. त्याचप्रमाणे क मधून रिंका भाभी अरोरा आणि ड मध्ये आपली मुलगी रिंका भाभी अरोरा क मध्ये आहेत महिला जनरल मध्ये, ड मध्ये चैताली राजेश गायकवाड अतिशय हुशार आणि चुनचुनीत मुलगी की जिचं BSc पूर्ण झालेलं आहे आणि आता ती LLB चा अभ्यासक्रम करते आहे. आजच्या या प्रसंगी या विचार मंचावर उपस्थित असलेले बहुजन समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा खानदेशचे प्रभारी आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक आदरणीय रवींद्रजी गवई साहेब, बाकीच्या भागामध्ये ज्या योजना पोहोचल्या आणि 12-12 करोडचे काम त्या शेजारच्या वार्डामध्ये झाले, मग आमच्या वार्डामध्ये का झाले नाही याचा जाब विचारण्यासाठी मला लोकांनी आग्रह केला की तुम्ही उभं राहिलं पाहिजे. मी चांगलं केलं का वाईट केलं? कुणा कुणाला वाटतं मी चांगलं केलं, हात वर करा बरं. आणि म्हणून मित्रांनो, दलित वस्ती सुधार योजनेचा या शहरासाठी 50 कोटी रुपये आले होते. 50 कोटी रुपये आमच्या पक्षाचे शेजारचे नगरसेवक योगेश शिशी यांनी 12 कोटीची कामं त्यांच्या कामा वार्डामध्ये केलेली आहेत. मग या वार्डामध्ये 5 कोटीची कामं सुद्धा दिसले नाहीत. हे असं का घडलं? आपल्या दुर्दैवानं, माझ्या दुर्दैवानं, आपल्या सगळ्यांच्या दुर्दैवानं आमचे जे प्रतिनिधी होते ते मौनी बाबा होते. मौनी बाबा, त्यांच्या तोंडाला दोन्ही काही टाके मारून ठेवलेले होते. असे मौनी बाबा नगरसेवक त्या ठिकाणी बसले, कधी मीटिंग मध्ये बोलले नाही. चौका चौकामध्ये उभे राहून आमच्या तरुणांना दारूचं व्यसन आणि गुंडगिरीकडे त्यांनी घेऊन जायला त्यांना प्रवृत्त केलं. मित्रांनो, माझ्या आयुष्यामध्ये मी तुमच्या समोर उभा आहे. माझं स्वतःचं घर नाही अजून, तुटकी फुटकी मोटरसायकल घेऊन फिरतो मी. आणि जो कोणी माणूस माझ्याकडे कामाच्या अपेक्षेने आला असेल त्या प्रत्येक माणसाचं काम करण्याचा माझा रोजचा प्रयत्न असतो. मग ते काम कोणतं कोणतं करतो मी? ते काम गरीबाच्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये इंग्लिश मीडियमच्या चांगल्या उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं, गरीबाचा मुलगा सुद्धा चांगला ऑफिसर बनावा, हा उद्देश मी डोळ्यासमोर ठेवून अनेक गरीबाच्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये विदाऊट फीचं त्यांना ऍडमिशन करून दिलं. जहीन हायस्कूलमध्ये अनेक गरीबाचे मुलं शिकता येतात. मी स्वतः विद्यावर्धिनी कॉलेजचा डायरेक्टर आहे, अतिशय मोठ्या लोकांची संस्था, परंतु माझ्यातलं टॅलेंट बघून, माझ्यातला प्रामाणिकपणा बघून या शहरातल्या सगळ्या लोकांनी एकत्रित आला आणि अनिल दामोदरला बिनविरोध निवडून द्या म्हणून माझ्या विरोधात कोणी कॉलेजमध्ये फॉर्म भरला नाही.
तोला मोलाचे मित्र त्या ठिकाणी आहेत. माझ्याकडे सुद्धा माझ्या मित्रांनी मला 100 शेअर देतो तुला आणि मला पण एक प्लॉट काढून दे. मी सांगितलं की ज्या लोकांनी माझ्या वडिलांवर प्रेम केलं, ज्या लोकांच्या आशीर्वादामुळे मी समाजकारणामध्ये काम करतो, त्या लोकांशी मी कधीच गद्दारी करणार नाही. शपथ मी आयुष्यामध्ये घेतलेली आहे मित्रांनो. महानगरपालिकेमध्ये तुमच्या आशीर्वादाने नगरसेवक म्हणून निवडून गेलो. 5 वर्ष मला त्यावेळच्या तत्कालीन दोघं महापौरांनी स्वातंत्र्य दिलं होतं की अनिलजी तुम्ही अभ्यासू आहात, तुमच्या बुद्धिमत्तेचा फायदा या शहराला झाला पाहिजे. आणि म्हणून मला 12 ते 14 कमिट्यांवर, जिल्ह्याच्या कमिट्यांवर त्या ठिकाणी माझी बिनविरोध निवड झाली होती. ही तुमची या ठिकाणी कामाची पावती आहे असं मी समजतो मित्रांनो. मी पुन्हा सांगतो, पैसे कमवण्यासाठी नाही.